Yes, good afternoon.
Subject plus did plus object.
चला, कोण कोण आलंय?
Subject plus did not plus didn't plus object. जेव्हा इंटरोगेटिव्ह असतं तेव्हा did
yes Aniket, Raveena. हो बाळा, आज आपला लेक्चरचा टाइम आजही <laughs> आज नाही, आजही म्हणेन मी.
I was walking. I went to school. I
चला,
to school म्हणजे I did not
yes Pravin.
शाळेत गेली नाही. Then did I go to
चला, आपण एखादा मिनटं अजून सगळ्यांची वाट बघू आणि मग आपण आपलं लेक्चर सुरू करू. ओके, माझा आवाज एकदा सांगा,
जेव्हा सेंटेन्स पॉझिटिव्ह असेल,
माझा आवाज आहे?
जेव्हा सेंटेन्स पॉझिटिव्ह असेल तेव्हा did वापरायचा.
येस, चला अनिकेत, ओम बघ. <laughs> येस अनिकेत, <laughs> खूप भारी होत आहे. येस विशाल, येस बाळा नमस्कार. Om Bhat, <laughs> yes, good evening, good evening. Aniket फार छान होत आहे. <laughs> ओके,
आता भूतकाळ वापरत नाही. प्लस किंवा घेत नाही किंवा घेत नाही.
बस मासे असं आहे का ते? I don't know. Yes sir, clear आहे माझा आवाज? एकदा क्लिअर आहे का सांगा. येस विशाल, अनिकेत, रवीना, युद्र, युद्रा की रुद्रा? युद्रा आहे का? ओके, हॅलो बेटा, गुड इव्हनिंग. मला एकदा माझा आवाज तुम्हाला क्लिअर आहे का सांगा. चला पटपट, मग आपण पटकन कंटिन्यू करू. येस विशाल, क्लिअर आहे बाळा? ओके, ठीक आहे. हिरो, अरे वा. I am late? No no बेटा, you are not late. Yes yes बाळा, युद्रा, रुद्रा असं आहे ना ते? Your voice is low. अच्छा, शिकवता शिकवता थोडा वाढेल माझा आवाज. ओके,
I watch a movie. I
तरी असेल कमी तर मला नक्की सांगा. ओके,
हा
युद्रा आहे का ते? अच्छा बरं ठीक आहे. Yes mister Ganesh, good evening. Yes बाळा. महाल्पा, येस बाळा. चला करायची सुरुवात. चला, श्री अकॅडमी या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. श्री अकॅडमी ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे बाळांनो? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, ज्यांना कोणाला क्लासेस लावायचे असतील, बॅच घ्यायची असेल तर त्यांनी आपल्या अकॅडमीला संपर्क साधायचा आहे. ओके, चला आजचा पहिला प्रश्न घेऊया आपण. बघा, केसाने केसाने गळा कापणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ असलेला पर्याय निवडा. पर्याय निवडायचा आहे. एक आहे दुसऱ्याचे नुकसान करणे, दोन आहे दुसऱ्याला फसविणे, तीन आहे विश्वासास पात्र न बनणे आणि चार आहे विश्वासघात करणे. चला सांगा. Yes mister Ganesh, very good. Yes Vishal Raut, yes Yudra Mahalpa, yes very good. केसाने गळा कापला म्हणजे काय? येस अनिकेत, व्हेरी गुड बाळा. काय बाळा याचा अर्थ होतो विश्वासघात करणे. काय? केसाने गळा कापणे म्हणजे काय? विश्वासघात करणे. ओके, कुंपणाने शेत खाणे, आपल्याच माणसाकडून विश्वासघात होणे. ओके, पुढचं घ्या. खालील वाक्य प्रकार ओळखा. अरे रे फार वाईट झाले, वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. एक आहे होकारार्थी, दोन आहे उद्गारार्थी, तीन आहे संकेतार्थी आणि चार आहे विद्यार्थी. चला सांगा. Yes mister Ganesh, Yuvendra, Yudra, Aniket, Jayesh, Hero, yes Mahalpa, Jayesh, Vishal, yes बाळा, yes mister Ganesh. Yes, option क्रमांक 2 उद्गारार्थी वाक्य. उद्गार, अरे रे आणि उद्गार चिन्ह आहे, त्याच्यामुळे काय येणार आहे? उद्गारार्थी वाक्य येणार आहे. ओके, येस हिरो बेटा. Yes Ravikiran, Ravikiran good evening. पुढचं घ्या. पुढील वाक्प्रचाराचा योग्य वाक्यात उपयोग असलेला सॉरी केलेला पर्याय निवडा. सळो की पळो करून सोडणे, हा याचा वाक्प्रचार आपल्याला दिलेला, त्याचा वाक्यात उपयोग झालेला आहे, ते सांगायचं आपल्याला कोणता आहे. एक आहे सांभाळून राहवलेल्या बाळाच्या वाढून मुलाच्या कालांतराने सळो की पळो कर, हे सेंटेन्स फारच चुकीचं झालंय. दुसरं घ्या, मुलांना चांगले शिक्षण मिळाले म्हणून सासरच्याने सळो की पळो करून मुलांना वागवले. सळो की पळो आहे हे सगळं. तिसरं आहे घरात झालेल्या उंदरांनी आम्हाला सळो की पळो करून सोडलं. आणि चौथं आहे काश्मीर सारख्या सर्वांग सुंदर निसर्ग बघून नेहाला सळो की पळो झाल्यासारखे वाटले. काय येणार आहे?
येस, ऑप्शन क्रमांक 3 येणार आहे. घरात झालेल्या उंदरांनी आम्हाला सळो की पळो केलं, म्हणजे अतिशय त्रस्त करून सोडलं. Okay, yes Kavya, good afternoon, sorry good evening. पुढचं घ्या, टवाळकी या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता आहे ते ओळखा. एक आहे उडान टप्पू, 2 आहे कपटी, 3 आहे दुपटीपणा आणि 4 आहे चलाख. चला सांगा, टवाळकी म्हणजे काय आपण म्हणतो? Yes Ravikiran, yes Kavya, Praful, yes. Hello ma'am, कशा आहे तुम्ही? येस बाळा, मी एकदम मजेत. कल्याणी, येस. तुमचाच वाढदिवस होता का कल्याणी काल? काल की आज? Yes, very good. Yes hero, yes Arush, Arush good evening बाळा. येस, ऑप्शन क्रमांक 1 उडान टप्पू. टवाळकी म्हणजे काय? उडान टप्पू. काय टवाळक्या करत फिरले म्हणजे काय? उडान टप्पूपणा. Is funny word, yes absolutely. पुढचं घ्या, घरावर तुळशीपत्र ठेवणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. एक आहे चौकशी करणे, 2 आहे घरादाराची आशा सोडणे, 3 आहे स्वतःची चूक दुसऱ्याच्या माथी मारणे आणि 4 आहे मूर्खपणाचं कृत्य करणे. चला सांगा बरं. आज आहे मॅम प्रकटी दिन माझा. अच्छा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा कल्याणी तुम्हाला. Okay, yes, fresh good evening time ma'am time. अच्छा, चेंज नाही केला बाळा, आपला टाइम तोच असणार आहे 2चा. मात्र कसं काही कामं मध्येच निघतात किंवा काही असतात कामं, त्याच्यामुळे स्किप न करता दुसऱ्या वेळेस आपलं शेड्यूल होते fix. Okay, yes Kalyani, yes बेटा, येस. आज कल्याणीचा बड्डे आहे. ओके, ठीक आहे. काय येणार आहे याचं उत्तर बघा. घरावर तुळशीपत्र ठेवणे म्हणजे काय बाळांनो? घरादाराची आशा सोडणे. ओके, येस. चला पुढचं घ्या, नम्रता. नमता नाही हा, ते नम्रता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. एक आहे लवचिकता, 2 आहे अभावी, 3 आहे उद्धटपणा आणि 4 आहे कमी. चला सांगा. तुमचे क्लास काहीच टाइमवर हो, सॉरी विशाल, येस, खरंच होत नाहीयेत माझे टाइमवर. येस, I agree obviously. हो, येस येस, व्हेरी गुड. नम्रताचं काय येणार आहे? उद्धटपणा. ओके, येस, पुढचं घ्या. खालीलपैकी विसंगत शब्द ओळखा. बघा, विसंगत शब्द काढायचा या दिलेल्या चार शब्दांपैकी. एक आहे ईर्षा, दोन आहे इच्छा, तीन आहे असूया आणि चार आहे मत्सर. आता या चार पैकी कोणता शब्द विसंगत आहे? एक आहे मत्सर, दुसरा आहे ईर्षा, तिसरा आहे असूया आणि चार आहे इच्छा. तर यातला विसंगत शब्द कोणता असणार आहे? आरुष, विशाल नाही, विशाल, आरुष नाही. लांब शब्द वाक्यामध्ये कसा वापरला त्यावर डिपेंड करतो कल्याणी. येस, इच्छा कोणाचंच बरोबर नाहीये. मीनाक्षी नाही. Yes Arush, very good Arush. अजून मिस्टर गणेश तुमचंही बरोबर आहे. काव्या येस. युद्रा नाही. प्रफुल्ल कसं काय बाळा प्रफुल्ल? बघा बरं, ईर्षा, इच्छा, असूया आणि मत्सर यामधलं चुकीचा किंवा विसंगत शब्द कोणता असेल तर ऑप्शन क्रमांक 4, मत्सर, इच्छा, असूया या सगळ्यांचा अर्थ काय असतो बाळांनो? हेवा, ईर्षा. माहिती आहे ना आपल्याला ईर्षा? अरे त्याची यंदा पोस्ट निघाली, पुढल्या वर्षी मी माझी पोस्ट काढून दाखवणार. ह्याला इच्छा म्हणू शकतो आपण, किंवा मग ते जळणं वगैरे आपण काय म्हणतो ते इच्छा, आकांक्षा, मत्सर, हेवा हा त्याच्याशी रिलेटेड शब्द आहे. इच्छा येऊ शकत नाही. एखाद्या गोष्टीचा हेवा, मत्सर, ईर्षा हे वेगळे शब्द आहेत ईर्षापेक्षा. ओके, बरेच जणांनी मत्सर आणि असूया दिलाय, नाही. Okay, yes, jealousy, yes, very good Arush. हो अनिकेत. पुढचं घ्या. खालील पर्यायी उत्तरामधील संयुक्त वाक्य ओळखा. मी रोज पहाटे उठल्यावर एक तासभर शाळेचा अभ्यास करतो. दुसरा आहे मी रोज पहाटे उठून तासभर शाळेचा अभ्यास करतो. तीन आहे मी रोज पहाटे उठून तासभर शाळेचा अभ्यास करतो. चौथा आहे मी रोज पहाटे उठतो व एक तासभर शाळेचा अभ्यास करतो. यातलं आपल्याला कोणतं वाक्य सांगितलंय? संयुक्त वाक्य शोधायला सांगितलं आहे. चला सांगा. येस विशाल राऊत, काव्या गणेश, सखू का? अच्छा Sakhu, yes. Jayesh, Arush, Meenakshi, Aniket, yes Kavya. Option क्रमांक 4, मी रोज पहाटे लवकर, सॉरी, मी रोज पहाटे उठतो हे पहिलं वाक्य, एक तासभर शाळेचा अभ्यास करतो हे दुसरं वाक्य. या दोन वाक्यांना जोडण्याचं काम कोणी केलं? व या समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय यांनी केलेलं आहे. समुच्चय बोधक आहे म्हणून ते कशामध्ये येणार आहे? प्रधानत्वक. आणि प्रधानत्वक कशामध्ये येतं? तर संयुक्त वाक्यामध्ये येतं. येस, आणि व म्हणून, परंतु हा व आणखी अनेक अन हे असे शब्द समुच्चय दाखवतात. ओके, पुढचं घ्या. कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. एक आहे रत्नाकार, दोन आहे सरोज, तीन आहे निकेतन आणि चार आहे दिनकर. चला सांगा, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? येस काव्या, व्हेरी गुड बाळा Kavya. Tibbu yes, mister Ganesh, Sakhu, Aniket yes. अजून काय आहे तेही सांगा. येस बाळा कल्याणी, व्हेरी गुड. येस, बघा सरोज म्हणजेच कमळाचा समानार्थी शब्द आहे. अंबुज, राजीव, पद्म, पद्म हे कोणाचे शब्द आहेत बाळांनो? कमळाचे शब्द आहेत, बरोबर. रत्नाकार कोणाचा समानार्थी शब्द आहे सांगा पटकन चला. येस, चिखला जन्मलेला पंकज, येस. रत्नाकार म्हणजे येस, व्हेरी गुड बाळा. रत्नाकार म्हणजे कोण? येस, समुद्र, व्हेरी गुड. निकेतन, निकेतन कोणाचा आहे समानार्थी शब्द? रत्नाकार, समुद्र, निकेतन, समुद्र, सागर, सिंधू, रत्नाकार. येस येस, घर, सदन, आलय. दिनकर, चला सांगा पटकन, दिनकर कसला आहे? Yes, Prabhakar, Dinkar, Suryamitra, Aditya, Bhanu, Bhaskar, Savita, Prabhakar, very good बेटा. येस, गृह, आलय, मित्र, येस, व्हेरी गुड. चला पुढचं घ्या. समानार्थी म्हणजे शोधा, समानार्थी म्हण शोधा असं हे बाळांनो ते. उतावळा नवरा गुडघ्याला, ओके, गुडघ्याला बाशिंग. एक आहे खाऊ जाणे तरी पचवू जाणे, दोन आहे बुडत्याचा पाय खोलात, तिसरा आहे पी हळद हो गोरी आणि चौथा आहे जशी कुडी तशी, जशी कुडी तशी उडी, मुडी, कुडी कुडी, पी हळद आणि हो गोरी तू खाला. येस येस, व्हेरी गुड. याचं काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 येणार आहे, पी हळद आणि हो गोरी. ओके, तूप खाल्ल्याने रूप येत नाही. येस येस आर्य, जय श्रीराम. उतावळे नवरा गुडघ्याला बाशिंग याच्याशी समान अर्थाची असणारी म्हण कोणती आहे? पी हळद आणि हो गोरी. Okay, yes Vedu, good afternoon. पुढचं घ्या. पुढील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. किंकर. किंकर या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? एक आहे काकण, दोन आहे बांगड्या, तीन आहे अद्रक आणि चार आहे दास. चला सांगा. Yes, very good. Yes Aniket, Surekha, yes, very good. किंकर म्हणजे काय बाळांनो? दास, नोकर, सेवक, गुलाम, अजून परिचर, परिचारिक.
भृत्य, नृत्य तसं भृत्य. ओके, हे असे शब्द कोणाचे आहेत? दास, नोकरेचे आहेत. ओके, पुढचं घ्या. राजा प्रधानाला बोलावतो या वाक्यातील प्रयोग ओळखा. एक आहे कर्मणी, दोन आहे कर्मकर्तरी, तीन आहे भावे आणि चार आहे कर्तरी. चला सांगा. नाही कल्याणी, परत एकदा बघा. Yes Tibu very good, Vedu yes, Pankaj very good, Joshna good, Meenakshi yes, Aniket, Kavya, Vishal, Jayesh yes, Yudra, Akash, Arush very good बाळा, आर्या येस. ऑप्शन क्रमांक 4, कर्तरी प्रयोग. राजा प्रधानाला बोलवतो, बोलवणारा कोण? राजा. राजा काय झाला? कर्ता. बोलवलेले कोणाला? तर प्रधानाला. प्रधान काय झालं बाळांनो? कर्म. कर्माला इथे प्रत्यय आहे. आई प्रधानाला बोलवते. आता हा जो मी कर्ता चेंज केला, इथे दिला आई. आई प्रधानाला बोलावतो येतं का? नाही, आई प्रधानाला बोलविते. बघा, कर्त्यावरून क्रियापद चेंज झालं म्हणून ते कर्तरी प्रयोग. कर्तरी प्रयोगातलं कोणतं कर्तरी येणार? हे सकर्मक कर्तरी येणार. कोणतं येणार? सकर्मक. ओके, येस. चला पुढचं घ्या. दुःखी अवस्थेत एखाद्याला आणखी दुःख देणे या अर्थाचा योग्य वाक्प्रचार कोणता आहे? एक आहे स्वर्ग दोन बोट उरणे, सॉरी. दोन आहे जीवाचं रान करणे, तीन आहे जपमाळ ओढणे आणि चार आहे जखमेवर मीठ चोळणे. चला सांगा. Yes Pankaj, mister Ganesh, Aniket, Vedu, Pankaj yes, yes Meenakshi, Sakhu, Arush, Vedu, Kavya, mister Ganesh yes बेटा. येस, ऑप्शन क्रमांक 4, जखमेवर मीठ चोळणे. एखाद्याच्या दुःखी अवस्था आणखीन त्या दुःखाबद्दल बोलणे म्हणजे आपण जा रे बाबा नको दुःखावर मीठ चोळू, आहे की ना, जखमेवर मीठ चोळू, हा त्याचा अर्थ आहे. स्वर्ग दोन बोट उरणे म्हणजे काय?
10 सेट तीन हा एक सेट झाला, हा एक सेट, हा काय एक सेट. आणि जर हा इथला असेल तर अर्धा हे 9 सेट.
नाही बाळा विशाल,
एका सेटचे किती वाक्य? तीन वाक्य. किती? मग किती झाले? 90 गुणिले 3, 270. आहे का? किती?
नाही. अरे स्वर्ग दोन बोट उरणे, मी उडणे उडणेच करते, सॉरी.
तीन टाकले अकरा टाकले अशी.
म्हणजे आपल्याला अतिशय आनंद होणे.
नाही, अतिशय आनंद होणे. जीवाचं रान करणे म्हणजे? येस, अरे पटपट सांगा चला. जीवाचं रान करणे, हा, खूप कष्ट करणे. व्हेरी गुड बाळा. जपमाळ ओढणे म्हणजे एकाच गोष्टीचं सारखं सारखं बोलणे. येस, खूप कष्ट करणे, हो, खूप मेहनत घेणे. पुढचं घ्या. शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय येतो? एक आहे चिरकाल, दोन आहे क्षणिक, तीन आहे अस्थिर आणि चार आहे चिरंतन. एक कोणी म्हटलं? काव्या, जोशना, आर्या. आपल्याला विरुद्धार्थी शब्द सांगितला. मीनाक्षी, फक्त मीनाक्षी बरोबर आहे. नितीन, कसं काय बाळा Nitin? Kavya very good, Aarush very good. फक्त दोघा तिघांचंच बरोबर आहे. विशाल राऊत व्हेरी गुड. अरे बाळांनो, शाश्वत त्याचा क्षणिक, चिरकाल, चिरकाल त्यालाच येईल ना. आपल्याला विरुद्धार्थी विचारलेला आहे, विरुद्धार्थी, चिरकाल नाही येणार त्याला, विरुद्धार्थी विचारलेला आहे बाळा. शाश्वत म्हणजे जे राहणार आहे, कायमस्वरूपी आहे ते, आणि क्षणिक म्हणजे क्षणामध्ये नष्ट होणार. मग याचा विरुद्धार्थी काय क्षणिक येईल की नाही? हो बाळा. चला पुढचं घ्या. कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द यापैकी कोणता आहे? एक आहे कंजूस, दोन आहे शापित, तीन आहे लोभी आणि चार आहे उदार. चला सांगा. काव्या, काव्याचं एकट्याचं बरोबर, एकटीचं बरोबर आहे, वेदूचं बरोबर आहे, युद्राचं मिस्टर गणेश परत एकदा बघा, तिबूर परत एकदा बघ बाळा. नितीन नाही, मीनाक्षी गुड, हो व्हेरी गुड बाळा. बघा, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? उदार. कृपण म्हणजेच काय? कंजूस येऊ शकतो, लोभी, शापित हे सुद्धा येऊ शकतात. अजून दुसरं काय येतं त्याला? शूद्र सुद्धा येऊ शकतो, शूद्र.
हो बाळा, तू पण बरोबर दिला. नेक्स्ट घ्या. पैस हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? एक आहे अरुणा ढेरे, दोन आहे दुर्गा भागवत, तीन आहे आशा बगे आणि चार आहे इरावती कर्वे. चला सांगा, आम्ही काय पाप केलं आमचं? <laughs> नाही ना, तुमचंही नाव घेते आकाश. हो, चला सांगा, पैस हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? Yes, very good. काय येणार आहे याचं नाव उत्तर? Yes, very good. काय त्याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक 2 दुर्गा भागवत यांचं आहे. जय Shriram. Yes yes Surya, good afternoon. पुढचं घ्या. दंडक या शब्दाचा अर्थ सांगा. एक आहे शिक्षा, दोन आहे ताकीद, तीन आहे दंड कडक आणि चार आहे नियम. दंडक या शब्दाचा अर्थ काय होतो? Yes mister Ganesh. Pankaj नक्की कोणतं? अनिकेत येस. अरे दंडक, दंडक म्हणजे काय? या मंदिरात यायचं तर या मंदिराचा एक दंडक तुम्हाला फॉलो करावा लागेल किंवा पाळावा लागेल. मग तो दंडक म्हणजे काय? नाही मीनाक्षी. अरे बाळांनो, नियम, दंडक म्हणजे नियम आणि दंड म्हणजे शिक्षा. बघा, समजलं? अमुक अमुक ठिकाणचा दंडक आहे म्हणजे काय नियम आहे. आणि दंड म्हणजे शिक्षा, दंडक म्हणजे नियम. नेक्स्ट बघा, युगांत.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
येस, लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. ओके ओके, ठीक आहे. चला बघा, युगांत हे पुस्तक कोणी लिहिले? एक आहे अरुणा ढेरे, दोन आहे इंदिरा संत, तीन आहे इरावती कर्वे आणि चार आहे दुर्गा भागवत. चला सांगा. नाही Meenakshi. Yes Aniket, very good. Yugant हे पुस्तक कोणी लिहिलं आहे बाळांनो? इरावती कर्वे यांनी लिहिलेलं आहे. कोणी? इरावती कर्वे यांचं आहे. पुढचं घ्या. मुसळधार पाऊस पडला, उद्देश विस्तार ओळखा. एक आहे मुसळधार, दोन आहे पाऊस, तीन आहे पडला, चार आहे पाऊस पडला.
Yes, very good Pankaj, mister Ganesh, Surya. Yes, मुसळधार हे काय आहे? उद्देश विस्तार आहे. उद्देश, पाऊस पडणारा कोण? तर पाऊस. पाऊस काय आहे? कर्ता आहे, म्हणजेच काय आहे बाळांनो? उद्देश आहे. आणि उद्देशाबद्दल अधिक माहिती कोणी सांगितले? पाऊस हा उद्देश आहे, उद्देशाबद्दल अधिक माहिती कोणी सांगितली? तर मुसळधार या शब्दाने सांगितली. म्हणून उद्देश विस्तार काय आला? मुसळधार आला. ओके, पाऊस काय आहे? उद्देश आहे. पाऊस काय आहे? उद्देश आहे. पडला काय आहे? विधेय आहे. विधेय म्हणजेच काय? क्रियापद. आणि हा काय येईल? विधेय विस्तार किंवा विधेय. हा, क्लिअर स्वप्न. चला नेक्स्ट, पुढचा घ्या. न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला या वाक्यातील प्रयोग ओळखा. एक आहे शक्य कर्मणी, दोन आहे कर्मकर्तरी, तीन आहे पुराण कर्मणी आणि चार आहे भावकर्तरी. चला सांगा. येस, काय याचं उत्तर येणार आहे? ऑप्शन क्रमांक 2, कर्मकर्तरी. न्यायाधीशाकडून, कडून, द्वारे असं आलं तर काय समजायचं? हे नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी प्रयोग आहे. ओके, पुढचं बघा. खालीलपैकी द्वंद्व समासाचा कोणता प्रकार मराठीत नाही? एक आहे वैकल्पिक, हे वैकल्पिक आहे बाळांनो, वैकल्पिक द्वंद्व समास. दुसरा आहे इतरेतर, इतरेतर द्वंद्व समास. तीन आहे समाहार द्वंद्व आणि चार आहे एकेश द्वंद्व. Yes, very good. काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 4, एकेश द्वंद्व. असं काही आपल्या मराठीच्या समासाच्या प्रकारात नाही. वैकल्पिक आहे, इतरेतर आहे आणि समाहार सुद्धा आहे. ओके, पुढचं घ्या. जीव टांगणीला लागले, टांगणीला पाहिजे ना ते, टांगणीला लागणे म्हणजे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. एक आहे चिंताग्रस्त होणे, दोन आहे खूप कष्ट करणे, तीन आहे उतावीळ होणे आणि चार आहे जीवाला उदार होणे. चला सांगा. अण्णाच्या टेलिग्राम ग्रुपवर काय चाललंय? आर्या आणि कोण हे, कोण अण्णा आहेत बाळा?
काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1, चिंताग्रस्त होणे. जीव टांगणीला लागणे म्हणजे अतिशय चिंता वाटू लागणे, काळजी वाटू लागणे. ओके, पुढचं घ्या. साने गुरुजी अतिशय संवेदनशील होते या वाक्यातून उद्गारित वाक्य केलेले लागवड पूरक वाक्य. आज पीपीटी बनवताना असं काय झालं? हे उद्गारार्थी वाक्य शोधायचं आहे बाळांनो, तुम्हाला यातलं उद्गारार्थी वाक्य शोधायचं आहे. उद्गारार्थी वाक्य कोणतं आहे असं सांगितलं आहे. हा, ते बघा, एक आहे साने गुरुजी किती संवेदनशील होते, दोन आहे साने गुरुजी अतिशय संवेदनशील होते ना, तीन आहे साने गुरुजी खूपच संवेदनशील होते आणि चार आहे किती संवेदनशील होते साने गुरुजी. यातलं सांगा योग्य उत्तर कोणतं आहे? Yes Jayesh, yes Meenakshi, yes mister Ganesh, <laughs> yes mister Ganesh, thank you बाळा. लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा. चला, ऑप्शन क्रमांक 4, किती संवेदनशील होते साने गुरुजी, हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. ओके, चला, अशा प्रकारे आपलं आजचं इथे लेक्चर झालेलं आहे. आजचे क्वेश्चन झालेले आहेत. उद्या परत असेच नवीन क्वेश्चन घेऊन येऊ. तोपर्यंत सगळ्यांना bye. Yes Vedu, Jayesh, mister Ganesh, चला bye bye, thank you Pankaj. Yes yes बेटा, झालं आपलं लेक्चर. ओके, चला सगळ्यांना बाय. Yes Aniket, yes.